अरेंज मॅरेज भाग चार with Extra love. राकेशने ब्लँकेट उचललं आणि तो शेजारच्या रूममध्ये गेला. आराध्या मात्र आलिशान त्या रूममध्ये आराम करीत होती. आयनही त्याच्या रूममध्ये ऑफिसचं काम काही करीत होता. तितक्यात त्याला फोन आला. तो अक्कासाहेबांचा होता. अक्कासाहेब म्हणते, हॅलो आयन, वरती रूममध्ये आहेस का? आयन म्हणतो, हो अक्कासाहेब, मी वरतीच आहो रूममध्ये. काही काम होतं का तुम्हाला? अक्कासाहेब म्हणते, हो, खूप महत्त्वाचं काम आहे, येशील का माझ्या रूममध्ये, सविस्तर बोलूया. आयन विचारात पडला की काय सांगणार अक्कासाहेब त्याला, पण तो जायला निघाला. आयन म्हणतो, आलोच मी. आराध्याच्या रूममध्ये आराध्या गाढ झोपलेली होती, पण काहीतरी बेडच्या तितक्यात पडल्यामुळे खूप जोराचा आवाज झाला आणि त्यामुळेच ती झोपेतून उठली. तो आवाज तिच्या बेड शेजारी असलेल्या टेबल लॅम्पचा होता. त्याच्यावरून मांजरीने उडी मारली होती. ती मांजर फार विचित्र दिसत होती. अगदी हॉरर मूव्ही किंवा सिरियलमध्ये दाखवतात ना तशी. पूर्ण काळीभोर आणि त्यावर हे भले मोठे पि पिवळसर डोळे आणि अनुकुचीदार नखं. ती तिला पाहताच ओरडली. आराध्या म्हणते, आई ग वाचवा. तिच्या रूमच्या शेजारीच असल्यामुळे राकेशला तिचा आवाज गेला. तसा तो घाईघाईत आराध्याच्या रूममध्ये यायला वळला. तितक्यात ती मांजर तिच्या रूमच्या दरवाजाने पळत बाहेर पडली. पण अजूनही आराध्याची भीती मात्र गेली नव्हती. ती तिथेच डोळे मिटून अडकळून बसली होती आणि एका हाताने ती तिला हाकलण्याचा प्रयत्न करीत होती. त्यालाही ती मांजर पळताना दिसली होती. तो रूमच्या आतमध्ये आला आणि ती आताही डोळे मिटूनच होती. त्याला कळलं ती का इतकी भिली आहे ते. तो शे तिच्या शेजारी आला. राकेश म्हणतो, आराध्या, अरे ती मांजर गेली आहे इथून, डोळे उघड. ती मात्र आताही हडबडलेली होती. तिला डोळे उघडायला भीती वाटत होती. आराध्या म्हणते, न न न नाही, मला फार भीती वाटते मांजरीची, मी नाही उघडणार डोळे. राकेश म्हणतो, ती मांजर गेली अगं कधीची. तो तिच्या बंद डोळ्याकडे पाहत बोलला. राकेश म्हणतो, बरं सांग, तुला कशावरून खरं वाटेल ती गेली म्हणून? आराध्या म्हणते, माहिती नाही. राकेश तर तिच्या उत्तराने पुरता शॉक झाला. मग शेवटी त्यानेच तिचे डोळे उघडण्याचा प्रयत्न निर्णय घेतला आणि त्याने तिच्या एका पापणीवर बोट ठेवला आणि तो बोट वर केला तर तिला दिसायला लागलं की तिथे कुणीच नाहीये, ती आणि राकेश सोडून. राकेश म्हणतो, दिसलं का आता तुला, कोणीच नाहीये इथे, सो आता गप्प झोप, ओरडू नको, मी कामात आहे, तुझ्या आवाजाने डिस्टर्ब होतं मला. तो सरळ तिथून निघून त्याच्या रूममध्ये गेला. पण तिला मात्र त्याच्या बोलण्याचं फार वाईट वाटलं. पण असेल तो कोणत्या गोष्टीमुळे डिस्टर्ब असा विचार करून ती झोपी गेली. दुसरा पर्याय तरी कोणता तिच्याकडे? आकासाहेबांच्या रूममध्ये आयन म्हणतो, आकासाहेब, आत येऊ का? आयन दारावरून विचारत होता. आकासाहेब म्हणते, अरे आयन लवकर ये, खूप महत्त्वाचं बोलायचं, ये पटकन. आयन म्हणतो, बोला काय म्हणत होत्या तुम्ही? आकासाहेब म्हणते, अरे मला राकेश आणि आराध्याबद्दल बोलायचं रे, त्यासाठी बोलावलं मी तुला इकडे. आयन म्हणतो, काही प्रॉब्लेम आहे का भाई आणि वहिनीमध्ये? आकासाहेब म्हणते, तुला तर माहितीच आहे त्यांच्या लग्नात झालेला घोळ, विचार येतोय रे त्या दोघांचा. आयन म्हणतो, हो ते तर आहेच, पण आता तर सगळं ठीक आहे ना? आकासाहेब म्हणते, काहीही ठीक नाही आहे आयन, तुला माहिती नाही, ह्या लग्नासाठी आराध्या प्रिपेअर नाही आहे. तर राकेशला असं वाटतं की ती अजून लहान आहे, त्यामुळे त्यांचं एक पती पत्नी म्हणून नातं निर्माण होणं कठीण दिसतंय मला. त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. आयन म्हणतो, पण ह्यात मी तुमची काय मदत करू शकतो? आकासाहेब म्हणतात, नक्कीच तू त्या दोघांनाही पती पत्नी म्हणून राहण्यात मदत करू शकत तर नाही, पण तू त्या दोघांना चांगले मित्र बनविण्यात तर मदत करू शकतो ना? हे बघ, तुझी आई तर आपली काही मदत करू शकत नाही, मग काय शेवटी आपल्यालाच करावं लागेल ना. तू राकेशसाठी इतकं तर नक्कीच करू शकतोस ना? आयन म्हणतो, भाईसाठी तर काही पण करू शकतो मी, पण प्लॅन काय आहे तुमचा ते तर सांगा. आकासाहेब म्हणते, तुला माहिती आहे ना उद्याला तो ऑस्ट्रेलियाला जाणार आहे, काहीतरी बिझनेस रिलेटेड आहे म्हणत होता तो. पण मी काय म्हणते, त्याने जर तिलासुद्धा नेलं असतं तर बरं झालं असतं ना, नाही का? पण तो नाही म्हणला. काहीतरी सुचव ना, माझी इच्छा आहे की त्या दोघांना एक एकत्र वेळ घालवावा म्हणून. आयन म्हणतो, मला वाटत नाही आहे भाई मानेल म्हणून, पण एक आयडिया आहे, ट्राय मारून पाहावी का? आकासाहेब म्हणते, तू फक्त सांग, आवडले तर नक्कीच करूयात. आयन म्हणतो, तर एका मग मला असं वाटतंय आपण पण सर्वांनी ऑस्ट्रेलियाला जावं, काय म्हणता? आकासाहेब म्हणते, अरे पण त्याने नकार दिलाय ना, त्याला काय सांगावं? आयन म्हणतो, त्याला काहीही सांगायचं नाही, तो गेल्यानंतर जाऊया, त्याला सरप्राईज म्हणून सांगू. तो कितीही बिझी असला तरी रात्रीला तर फ्रीच असेल ना. आकासाहेब म्हणते, कल्पना बरी आहे, सरस्वतीला पण सांग, नाहीतर ती म्हणायची की तिलाच नाही नेलं म्हणून सांगशील ना. पण एक, जे काही करशील ना ते राकेश गेल्यावर, नाहीतर सरस्वती मधातच प्लॅन खराब करेल बरं का. आयन म्हणतो, ओके सांगेन उद्याला, आता मी आराम करतो, मला खूप झोप येत आहे, गुड नाईट आकासाहेब. आकासाहेब म्हणते, गुड नाईट. आयन त्याच्या रूममध्ये निघून आला, पण अजून काय करावं याचा विचार करीतच होता तो. आराध्याने झोपण्याचा प्रयत्न केला, पण राकेशच्या बोलण्याने तिला झोप लागत नव्हती. ती उठून बसली आणि विचार करू लागली काय करावं याचा. तितक्यात तिने तिच्या शेजारी असलेली तिची डायरी उचलली आणि तिच्यात लिहिलेल्या काही तुटत्या फुटत्या शायरी वाचू लागली. ते वाचताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिला असं फील होऊ लागलं की हा देशपांडे बंगला जणू कैदखानाच, जिथे ती सप्तपदी घेऊन अडखळून पडलीये. आकासाहेब तेवढ्या सोबत आहेत, पण स्वतःचं नशीब स्वतःच भविष्य स्वतः लिहावं लागतं हे सत्य ना. तिला तिच्याच अवस्थेवर वाईट फील झालं.
त्याच्या समोरच्या पानावर लिहिलेलं होतं, कधी कधी वाटतं स्वप्न हरवलीत, सगळं संपलंय. मग हाही विचार येतो, जर गमवायला काहीच नाही तर मग पुन्हा उठून उभी व्हायची जिद्दही आपण जोपासू शकतो ना. आज तिचे लिहिलेले शब्द तिला संभ्रमात टाकत होती. पण तिला हेही माहीत होतं तिचे शब्द तिची ताकद आहेत. ती स्वतःशीच पुटपुटली, आरू यार, तू इतकी पण लहान नाहीये यार की तू त्या खडूस राकेशला एवढं प्रेमळ नवरा नाही बनू शकत. तू करू शकतेस ना. मग तुला उद्यापासून तयारीला लागायला हवं. तो समजतोस काय स्वतःला? तो राकेश देशपांडे आहे, ऋतिक रोशन नाही. पण यार तो तरीही जाम डॅशिंग आहे यार. तिने आरशात पाहून एक मस्त स्माईल दिली आणि परत बेडवर येऊन पडली. तिकडे राकेश त्याच्या रूममध्ये आला, पण तोही त्याच्या बोलण्याने दुःखीत झाला आणि त्याला वाटलं त्याने जे केलंय ते चुकीचं होतं. काय करावं याचा विचार करीत त्याने काहीतरी लिहिलं आणि तो परत तिच्या रूममध्ये गेला. आता ती झोपलेली होती. त्याने पटकन ती चिठ्ठी तिच्या उशाखाली ठेवली आणि तो तिथून निघून गेला आणि गॅलरीत येऊन सिगारेट ओढू लागला. त्याला काही केल्या झोप येत नव्हती, पण त्याला उद्याला बाहेर जायचं होतं, त्यामुळे त्याने मन नसतानाही झोपण्याचा निर्णय घेतला. सकाळी आराध्या आज झोपेतून लवकर उठली. तिला तर माहितीच नव्हतं की तो ऑस्ट्रेलियाला जाणार आहे. ती उठली आणि आवरायला गेली. राकेशने अलाराम लावलेला, त्यामुळे तोही उठला आणि तोही आवरायसाठी त्याच्या रूममध्ये आला. त्याला ती दिसली नाही. त्याला वाटलं ती किचनमध्ये गेली असेल. तो सरळ बाथरूमच्या तिथे आला आणि त्याने दरवाजा पुश केला. दरवाजा पण आतमधून तो लागला असल्यामुळे तो उघडला गेला नाही. तो बाहेरूनच ओरडला. राकेश म्हणतो, आराध्या दार उघड लवकर, मला बाहेर जायचंय. पण ती कुठे ऐकायला खाली होती. ती आतमध्ये गाणी गात शॉवर घेत होती. ती त्याच्या आवाजाकडे लक्ष न देता अक्षरशः नाचत शॉवर घेत होती. तो मात्र ओरडतच होता. शेवटी अर्धा तासाने ती बाहेर आली, ओले केस सावरत. राकेश मात्र तिला खाऊ की गिळू या नजरेने पाहत होता. आराध्या बाथरूममधून बाहेर आली, त्यावर राकेश तिला खाऊ की गिळू नजरेने पाहत होता. तिचीही नजर त्याच्यावरच खिळली. राकेश म्हणतो, काय चाललंय? कधीपासनं दार ठकठकतोय, इतका का वेळ लागतोय का आंघोळीला? वर्षभराची एकदाच करीत होतीस की काय? आराध्याला खूप राग आलेला, पण तिने हसण्यावर नेण्याचं ठरविलं आणि ती बडबडली. आराध्या म्हणते, मिस्टर देशपांडे, आम्ही मुली आहोत, आम्हाला वेळच लागतो. आम्हाला लोक परी म्हणतात, कळलं? आमचं मुलासारखं नसतं पाच मिनिटात तयार व्हायला. राकेश म्हणतो, आराध्या तू सर्व पुरुषांचा अपमान करीत आहेस, कळलं? आराध्या म्हणते, नाही मिस्टर देशपांडे, मी खरं सांगत आहे. मला तुम्हाला किंवा कोणत्याही पुरुषाला अपमानित करायचे नाही. राकेश म्हणतो, पण मला असं वाटतंय तू आज शॉवर घेत नव्हतीस, तर तू तिकडे सिंगिंग क्लास अटेंड करीत होतीस की काय? ऐकलं मी, तुम मेरे खाबो में जो आए. वेल, मी हे सगळं तुला का सांगतोय? उशीर होतोय मला. तो आत गेला. ती मात्र त्याच्या आत जातच जोरजोरात हसू लागली. त्याचा मात्र रागाने तिळपाळ झालेला.
त्याने लवकरच आटोपलं आणि तो बाहेर आला. ती तयारी करण्यात व्यस्त होती. तिची तयारी चालली होती. तितक्यात ती उठून उभी झाली. तोही तिलाच पाहत होता. राकेश म्हणतो, काय झालं? मी आलो तसं उठून उभी का झालीस? आराध्या म्हणते, तुम्हाला काय म्हणायचं? मी तुम्हाला भिली असं तर नाही ना? राकेश म्हणतो, तू लहानशा मांजराला सुद्धा भीतेस आणि मी तर. तो मी तर वरच थांबला. आराध्या म्हणते, मी तर काय मिस्टर देशपांडे, बोला ना पटकन. राकेश म्हणतो, काय नाही, मला उशीर होतोय, बाजूला हो. ती आतापर्यंत ओरडत त्याच्या नाकाशेजारी तर आलेलीच होती. आराध्या म्हणते, मला उत्तर हवंय, कळलं? राकेश म्हणतो, बरं देतो ना. आराध्या म्हणते, हां द्या ना मग. राकेश म्हणतो, बरं एक, तू मांजरालाही भीते आणि मी तर सिंह आहे, सो विचार कर कोण कुणाला भिवू शकतो. आराध्या जोरजोरात हसायला लागली. राकेश तिच्या हसण्याकडे पाहत होता. आराध्या म्हणते, तुम्ही आणि सिंह, मला तर नाही वाटत. आता राकेशला राग आलेला, कारण इतकं इरिटेट त्याला कुणीही केलेलं नव्हतं आजपर्यंत. त्याने तिला रागातच धक्का दिला. ती तशी भिंतीला जाऊन टेकली आणि त्याने बोलायला सुरुवात केली. राकेश म्हणतो, हे यू, माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नकोस, कळलं? मी माझ्या फेसप्रमाणे नाही आहे. आराध्या म्हणते, हो ते तर माहिती कळलं, तुम्ही नाही आहात तुमच्या फेसप्रमाणे. हाथी के दिखाने के दात अलग और खाने के दात अलग. राकेश म्हणतो, तू मला हत्ती म्हणत आहेस? तो समोर काही बोलणार तितक्यात तिथे आयन आला. आयन म्हणतो, भाई चल ना, मी कधीची वेट करतोय तुझी, तू रेडी नाही आहेस का? राकेश म्हणतो, बस पाच मिनिटात आलोच खाली, तू हो समोर आणि ब्रेकफास्ट रेडी करायला सांग. आयन म्हणतो, ओके भाई. ए तू वहिनी, तू पण ये. आराध्याने मान डोकावली. तिकडे आकासाहेब ही राकेशच्या येण्याची वाट पाहत होत्या. त्यांनी ते सगळे खाली यायच्या आधी आयनला एक मेसेज टाकला. आयनने तो मेसेज वाचला आणि त्याला आकासाहेबांनी प्लॅन चेंज करे केल्याचंच कळालं. राकेश म्हणतो, आता मला काम आहे, नाहीतर सांगितलं असतं तुला कोण आहे मी. त्याने सूट अंगावर चढविला आणि तो बाहेर आला. आकासाहेब ही प्लॅनसोबत तयारच होत्या. त्याला पाहताच त्या सरस्वतीशी बोलायला लागल्या. आकासाहेब म्हणते, सरस्वती तुम्ही तयारीला लागा आणि आवरायला घ्या, आपल्या दोघींना आज निघायचंय पुण्याला. मठावरनं फोन आलाय मला. सरस्वतीबाई शॉक झाल्या. सरस्वतीबाई म्हणते, पण आक्कासाहेब आता कशासाठी? नाही म्हणजे काय काम आहे? आक्कासाहेब म्हणते, गुरुजींचा दरवर्षीप्रमाणे सप्ताह आहे, आपल्याला आवर्जून यायला सांगितलंय. सरस्वती म्हणते, आणि आराध्याचं काय? आकासाहेब म्हणते, सरस्वती तुम्हाला तर माहिती आहे आराध्या आणि राकेशच्या लग्नानंतर होणारी सत्यनारायणची पूजा ती नाही ना झाली, त्यामुळे तिला नाही नेऊ शकत. तिला राकेश नेईल हो सोबत. राकेश म्हणतो, आकासाहेब मी कालच सांगितलंय ना मी बिझनेसच्या कामासाठी जातोय, मग मी आराध्याला कसं काय नेऊ शकतो? तितक्यात आराध्या आलेली. आराध्या म्हणते, आकासाहेब तुम्ही काळजी नका करू, मी मम्माकडे जाईल, तुम्ही येईस तोर. राकेशने मनातच विचार केला, हे बरोबर बोलली ही. राकेश म्हणतो, हे सुद्धा जमू शकतं आकासाहेब. आकासाहेब म्हणते, काय जमू शकतं राकेश? लग्न झाल्यावर जावई मुलीला घेऊन हनीमूनला जातात आणि त्या काळात तू जर तिला तिच्या घरी सोडून आलास तर काय विचार करतील तिच्या घरचे आणि शेजारी? त्यांचं काय काय नको नको ते बोलतील माझ्या आरूला. त्यापेक्षा तू घेऊनच जा तिला. आरू बेटा, तू पण पॅकिंग करून घे बेटा पटकन हां. आणि तसंही तिलाही तिलाही तर पाहायला हवं ना आपलं ऑस्ट्रेलियामधलं घर. आणि आयन, मी काय म्हणते, कधी आहे राकेशची फ्लाईट? आयन राकेशकडे पाहत होता. आयन त्याचं हसू आवरत बोलला. आयन म्हणतो, ते आकासाहेब दुपारी दोनला आहे. राकेशचा पुरता नाईलाज झाला होता, पण काय बोलावं त्याला सुचत नव्हतं. आकासाहेब म्हणते, राकेश आता कुठे निघालाय बेटा? राकेश म्हणतो, आकासाहेब ते ऑफिसमध्ये काही डॉक्युमेंट्स घ्यायची आहेत, ती घेण्यासाठी जातोय. आकासाहेब म्हणते, बरं तू असू दे, आयन आणेल हां. तुम्ही दोघं जात आहात तर सोबतच जा. आरू ये बेटा, ब्रेकफास्ट कर आणि मग पॅकिंग कर हां. राकेशला तर काय घडतंय काही समजत नव्हतं. त्याने नाक मुरडतच खायला सुरुवात केली. तर आपल्या आराध्याला त्याच्या ह्या अवस्थेवर हसू आलं, पण ती तिने ते आवरलं. आकासाहेब म्हणते, काय रे तू फ्लाईटने चाललास? अरे चॉपरने जा ना. आणि हो, काळजी घे हां आराध्याची. राकेशलाही कळायला लागलं होतं आकासाहेबांच्या मनात काय आहे ते, पण त्याने बोलायचे तितके टाळले आणि गुपचूप गिळायला सुरुवात केली. ब्रेकफास्ट आवरल्यावर आयन डॉक्युमेंट्स आणण्यासाठी ऑफिसला गेला, तर राकेश तिच्या पॅकिंग व्हायची वाट पाहत होता. तिला त्याच्यासोबत जाण्यात काही एक इंटरेस्ट नाही, पण त्याला त्रास घ्याय द्यायला आवडत असल्या कारणाने ती अगदी त्याला चिडवत आपलं सामान पॅक करायला सुरुवात केली. आयन तरी तीस मिनिटात परतला. हिचं मात्र अजूनही आवरलेलं नव्हतं. राकेश म्हणतो, अजून किती वेळ लागेल तुला, आवर पटकन. आराध्या म्हणते, मगांचं तर सांगशील ना मी मॅगी आणि शाही पनीरमध्ये फरक असतो ते. राकेश म्हणतो, नसली बडबड करू नको, लवकर आवर. आराध्या म्हणते, सॉरी, आलेच पटकन ड्रेस चेंज करून. ती तयार होऊन आली. ती खूप प्रिटी दिसत होती. राकेश तर तिला पाहतच राहिला. त्याची नजर तिच्यावरून हटत नव्हती. तिने त्याच्यासमोर चुटक्या वाजविल्या. आराध्या म्हणते, मिस्टर देशपांडे काय झालंय, कशी दिसत आहे मी? राकेश म्हणतो, ओके, छान दिसत आहेस, चल खाली. तो त्याच्या सवयीप्रमाणे त्याच्या आईच्या म्हणजे वसुंधराच्या फोटोच्या तिथे पाया पडायला गेला. ही त्याची निस्त सवय. जेव्हा पण तो कोणत्याही महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर जायचा तो आवर्जून करायला त्याच्यात जेव्हा पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असे असा त्याचा समज होता. राकेशने तिच्या बॅग घेतल्या आणि ते दोघेही खाली आले. आकासाहेब आणि आयन एकमेकांना पाहून हसत होते, कारण त्या दोघांना प्लॅन सक्सेसफुल झाला होता. सरस्वतीबाई मात्र टेन्शनमध्ये होत्या, कारण त्यांना आकासाहेबांसोबत जायचं होतं, जे की त्यांना मुळीच आवड आवडलेलं नव्हतं. त्यातही एका मठात त्यांची अवस्था अगदी जेलमधील कैद्यासारखी झाली असा समज त्यांनी केला. आयनने डॉक्युमेंट्स राकेशला दिले आणि तो ऑफिससाठी निघाला. आयन म्हणतो, बाय भाई, all the best for new deal. आणि वहिनी तुम्हाला पण हॅपी हनीमून. राकेशने त्याच्याकडे पाहायच्या आधी घरातून काढता पाय घेतला. पण हनीमूनची गोष्ट ऐकून आराध्याला लाजल्यासारखं झालं तर राकेशला त्याच्यावर ओरडण्याची इच्छा झाली. पण ऐकायला आयन कुठे होता तिथे? सरस्वतीबाई मूकदर्शक बनून सगळं पाहत होत्या. राकेशने आणि आराध्याने आकासाहेबांच्या पाया लागल्या आणि ते जायला निघाले. बाहेर आले त्यांच्या बंगल्याच्याच मागे असलेल्या प्रशस्त अशा जागेवर. हेलिपॅडच्या तिथे त्यांचा प्रायव्हेट चॉपर तिथे होता. पायलट त्यांची वाट तिथे पाहत होता. आराध्याला मात्र आधी माहिती नव्हतं की त्यांच्याकडे चॉपर आहे म्हणून. ती याआधी कधी आउट ऑफ इंडिया गेलेली नव्हती, त्यामुळे तीही एक्सायटेड होती. ती गप्प त्याच्यासोबत जात होती. राकेश म्हणतो, एक विचारू का तुला? आराध्या म्हणते, काय? राकेश म्हणतो, तू माझ्यासोबत येत आहेस पण. आराध्या रागात येऊन म्हणते, पण काय? राकेश म्हणतो, पण हेच की तुला इंग्लिश येते ना, नाहीतर प्रॉब्लेम व्हायची. ती रागाने त्याच्याकडे पाहू लागली. आराध्या म्हणते, आकासाहेबांना बोलू का? राकेश म्हणतो, ओके फाईन, मी गंमत करीत होतो. ती दोघेही चॉपरमध्ये बसले आणि त्या दोघांनी आकाशात भरारी घेतली आणि आता सुरू झाला त्यांचा पहिला प्रवास. तर पाहूया पुढील भागात.